Audio Jungle. Audio Jungle.
दोन्ही तालुक्याचा आणखी सर्वांगीण विकासासाठी मतरूपी आशीर्वाद द्या. पत्रकार परिषदेत चौगुले यांनी केले मतदारांना आवाहन. उमरगा-लोहारा तालुक्यातील नागरिकांच्या मूलभूत सुविधा, त्यांच्या समस्या, गाव तिथं विकास करण्यासाठी सदैव मी तयार असून आतापर्यंत दोन्ही तालुक्याच्या सर्वांगीण विकास कामासाठी केलेल्या कार्यामुळेच मी चौथ्यांदा निवडणूक लढवत असून मतदारांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला भरघोस मतरूपी आशीर्वाद द्यावे, असे उमरगा-लोहारा या राखीव विधानसभेच्या निवडणुकीत चौथ्यांदा महायुतीकडून निवडणूक लढवत असलेले विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. लाडक्या बहिणीला प्रत्येक महिन्याला 1500 रुपये दिले जात आहेत, आता 2100 रुपये देण्यात येतील. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकरी सन्मान योजनेतून शेतकऱ्यांना सक्षम करण्यात येईल. आर्थिक दुर्बल घटकातील गरिबांना अन्न आणि निवारा, वृद्ध पेन्शनधारकांना वेतन, जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर, दोन्ही तालुक्यांसाठी रोजगार निर्मिती, शैक्षणिक विद्यार्थ्यांना प्रशिक्षणासाठी आर्थिक आधार देण्यात येईल. अंगणवाडी आणि आशा सेविकांना मानधन वाढ देण्यात येईल. वीज बिलात 30% कपात करून सौर आणि अक्षरा ऊर्जेवर भर देण्यात येईल. कृष्णा खोरे 21 TMC पाणी शेतकऱ्यांसाठी देणार. सरकार स्थापनेनंतर विजन महाराष्ट्र 100 दिवसाच्या आत सादर करण्याचे वचन दिले. या पत्रकार परिषदेत उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती जितेंद्र शिंदे, शिवसेना जिल्हा प्रमुख मोहन पणुरे, भाजपा नेते तथा माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती अभय चालुक्य, शिवसेना उमरगा तालुका प्रमुख बळीराम सुरवसे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट उमरगा तालुका अध्यक्ष बाबा जाफरी, लहुजी क्रांती सेना जिल्हाध्यक्ष विजय तोरडकर, रयत क्रांती सेनेचे जिल्हाध्यक्ष सूरज अबाचणे यांची प्रमुख उपस्थिती होती.
500 मतांनी पुन्हा निवडून दिलं. पुन्हा त्याहीपेक्षा उत्साहपूर्वक मी चांगलं काम करू शकलो, म्हणून तिसऱ्यांदा 25,500 मला लोकांनी म्हणून निवडून दिलंय. आणि या काळात तर त्याच्याही पेक्षा अधिकची कामं केलेत, त्यामुळं त्याचीच पावती म्हणून लोकांनी आजपर्यंत मला निवडून दिलं आणि भविष्यातही निवडून देणार आहे.